नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद ज्युनियर असिस्टंट आणि सिनियर असिस्टंट या दोन्हीही पोस्टचे रिझल्ट वेबसाईटवर अपलोड झालेले आहेत. लिस्ट ऑफ क्वालिफाईड कॅन्डिडेट त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेले आहे. ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद कोल्हापूरचा हा रिझल्ट आहे. Junior assistant list of qualified candidates in descending order of marks हा आहे ज्युनियर असिस्टंट कोल्हापूरचा रिझल्ट. त्यानंतर बघा, जिल्हा परिषद पुणे सिनियर असिस्टंट, सिनियर असिस्टंटची क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी इथे दिलेली आहे. सिनियर असिस्टंट आणि ज्युनियर असिस्टंट हे दोन्हीही रिझल्ट येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर हा रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. वेबसाईटवर त्यांनी हे दोन्हीही रिझल्ट अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. हळूहळू सर्व रिझल्ट वेबसाईटवर अपलोड होतील. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.